हे सगळे पाठीमागे बसलेले असले तर नेहमी हिंदुत्वाला मतदान करतात याची मला 3 वेळा खात्री पटलेली आहे. कारण या एकंदरीत गुजरी आणि कासार गल्ली, भेंडे गल्ली परिसरामध्ये आमचा राजस्थानी समाज, दैवज्ञ समाज, जैन समाज, मराठा समाज आणि यासह हे जे काही या ठिकाणी समाज आहेत ते सर्व हिंदुत्ववादी आहेत. मी पाहिलंय 2009ची निवडणूक असेल, 2014ची असेल, 2019ची असेल, दोन्ही निवडणुकांमध्ये मला प्रामुख्यानं निवडून आणण्यामध्ये या समाजांचा मोठा सहभाग होता. 2000ची निवडणूक हरलो जरी असलो तरी देखील या ठिकाणी मताधिक्य मला मिळालेलं आहे, याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी खरं म्हणजे मिसळ पे चर्चा, महेशराव इथे जास्त काय बोलायची आपल्याला गरज नाही, कारण या ठिकाणी जय श्रीरामच आहे सगळा. बोला जय श्रीराम. 600 वर्षानं आपलं स्वप्न पूर्ण करणारा पंतप्रधान आपल्याला परत एकदा पंतप्रधान पाहिजे की पप्पू पाहिजे, आता हे लोकांनी ठरवायचं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी या देशासाठी काय केलेलं आहे हे या ठिकाणी महेश जाधवनी सांगितलेलं आहे, नाना कदमनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आज देशाला जर महासत्ता बनवायचं असेल तर निश्चितपणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. खरं म्हणजे देशामध्ये अनेक पंतप्रधान होऊन गेले. नानांनी सांगितलं 68 वर्ष दुसरे पंतप्रधान होते. त्या 68 वर्षात त्यांना देशाला महासत्ता बनवावं ही संकल्पना का सुचली नाही? कारण त्यांना हे करायचं नव्हतं. खरं म्हणजे इंडिया @47 या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आज देशाला महासत्ता बनण्याचं स्वप्न सर्वांना दाखवलेलं आहे आणि त्या दिशेने ते चाललेले आहेत. आणि म्हणून देशामध्ये नीती आयोगाची स्थापना करत असताना राज्यामध्ये देखील मित्रा या संस्थेची त्यांनी स्थापना केलेली आहे. मोठे मोठे प्रकल्प जे अपुरे आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासन करते. आपल्या सर्वांना माहित आहे 2019 आणि 21 या 2 सालामध्ये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये तो जो महापूर आला, 19च्या महापुरामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे 4,500 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे बांधवांनो. आणि हे जर थांबायचं असेल, पुढच्या काळामध्ये नुकसान होऊ द्यायचं नसेल आणि खऱ्या अर्थानं नुकसानीपेक्षा देशाला प्रगतीपथावर न्यायचं असेल, महासत्ता बनवायचं असेल तर हे नुकसान टळलं पाहिजे. या हेतूनं या राज्याचे पंतप्रधान या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 3200 कोटीचा वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून प्रकल्प जाहीर केलेला आहे. आपल्याला माहित आहे, काही दिवसापूर्वी आपण वाचला असेल, वर्तमानपत्रामध्ये पाहिलं असेल, या ठिकाणी वर्ल्ड बँकेची टीम देखील येऊन गेली. कोल्हापूर आणि सांगली या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे होत असलेलं नुकसान पुढच्या काळामध्ये व्हायला नको यासाठी कॅबिनेटने देखील त्याला मंजुरी दिलेली आहे. आपल्याला माहित आहे 2019 साली काय परिस्थिती निर्माण झाली होती. दुभती दूध दुभती जनावरं वाहून गेली, जमिनी वाहून गेल्या, ताराबाई पार्क, नागाळ पार्कमध्ये घराघरामध्ये बंगल्यांमध्ये पाणी घुसलं, फर्निचर संपलं, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं बांधवांनो. आणि खऱ्या अर्थानं हे जर आता व्हायचं नसेल तर 3200 कोटीच्या माध्यमातून जो काही प्रकल्प आलेला आहे तो आता लवकर सुरू होत. आणि हे जर कुणी केलं म्हटलं तर हे आपल्या महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे बांधवांनो. अनेक गोष्टी आपल्याला सांगण्यासारख्या आहेत. महेशराव, आता आपल्यालाच लक्षात येत नाही आपण किती निधी आणला. एवढा मोठ्या प्रमाणात निधी या शहरासाठी आलेला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी या देशासाठी, राज्यासाठी येतोय, जिल्ह्यासाठी येतोय. खऱ्या अर्थानं हे आमचं कर्तव्य आहे. आमचं आपल्याकडे एवढंच म्हणणं आहे की जे काही घडलं नव्हतं ते सन्मान्य पंतप्रधानांनी करून दाखवलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलेलं आहे आणि म्हणून आता आपली जबाबदारी आहे. महेशरावांनी सांगितलं 370 कलम असेल, राम मंदिर असेल, आज आपण मुंबईला जात असला तर अटल सेतू ब्रिज असेल, अनेक गोष्टी, कोस्टल रोड असेल, अनेक गोष्टी आपल्याला सांगण्यासारख्या आहेत. हे गेल्या काही वर्षामध्ये झालं नव्हतं आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं देश महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहतोय. आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. खरं म्हणजे आपण म्हणतोय की मान हा सर्वांना आपण देतोयच, कोल्हापूरची गादी ती गादी आहे, त्याला मान देतोयच, पण मत कोणाला द्यायचं आहे तर मत मोदींना द्यायचं आहे. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कशासाठी द्यायचं आहे तर या देशाच्या विकासासाठी द्यायचं आहे, देशाला महासत्ता बनवण्यासाठी द्यायचं आहे. एवढी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.